हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझे नोटू मला बोलूनच देत नाहीये, नुसतं मधी मधी बोलते आणि आमची अजून नऊ नऊ बाकी आहे. तर आता आम्ही नऊ नऊ करायला जाणार आणि आम्हाला मोबाईल हवाय काय. तर आता सकाळचे वाजलेले आहे 9:45 आणि आज वीरला स्कूल आहे 2 वाजता. तर मी आज पहिलं घरातलं सर्व क्लीन करते आणि नंतर मग त्याच्यावरून त्याला स्कूलला पाठवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय.
आज सकाळी वीरला लवकर शाळा नव्हती, त्याला 2 वाजता शाळा असल्यामुळे मी असं ठरवलं की चला जेवण वगैरे नंतर बनवू, पहिलं मुलांना नाश्ता करून देऊ. पहिलं मी त्यांना नाश्ता बनवला, नंतर म्हटलं चला आता घरातली सर्व कामं आपण आधी पहिलं करून घेऊयात आणि निवांत जेवण बनवूया. मग सकाळी मी सर्व घरातलं आवरलं, म्हणजे कसं वीरला जर लेट स्कूल असेल ना तर मग माझं काम सर्व निवांत आवरतं आणि खूप छान असं क्लीन होतं व्यवस्थित घर. आणि घर क्लीन असलं की मग मला खूप छान वाटतं. म्हणून मग मी ठरवलं की पहिलं चला आता घर क्लीन करून घेऊ. तोपर्यंत परी शेजारी गेलेली होती खेळण्यासाठी आणि इकडे माझी चाललेली होती साफसफाई. आणि घरात कसं असतं, वीर थोडासा मोठा आहे, परी खूप छोटी, म्हणजे परी अजून 2 वर्षाची नाही आहे, वीर आता 6 वर्षांचा कंप्लीट झालेला आहे. तर वीर घरामध्ये अजिबात वस्तू जागेवर ठेवत नाही. म्हणजे तो जर आता सपोज आता टीव्हीवरती कार्टून चालू आहे, पण तो कार्टून बघतोय ना, तर मग तो शांततेत नाही बघणार, एका जागी बसून नाही बघणार. तर तो उठेल, सायकलवर बसेल, सायकल पूर्ण घरात फिरवेल, इकडे टेबल आहे टेबलवरच ओढून घेईल, म्हणजे पूर्ण घरामध्ये हॉलमध्ये पसाराच घालतो. मग मी त्याच्या मागेच असते सारखी कंटिन्यू आवरायला. आणि कधी कधी तर मला एवढा जीव माझा वैतागतो ना, मग असं वाटतं की हा स्कूलला सकाळी जातो तेच बरं असतं. माझं एकदा घर एकदम व्यवस्थित क्लीन झालं ना की पसारा घालायला कोणी नसतं घरामध्ये. मग तो किती वाजता तो सकाळी तो 9:30ला गेला की तो 4 वाजेपर्यंत घरी येतो. 4 वाजता आल्यानंतर 5 वाजता पुन्हा ट्युशनसाठी जातो. ट्युशनवरनं आला की नंतर 6, 6:30ला तो घरी येतो. मग घरी आला की काहीतरी खातो वगैरे आणि TV बघत बसतो. TV बघून झाली की मग नंतर सॅटर्डे संडे त्याला पियानोचा क्लास असतो, पियानोच्या क्लासला जातो. बाकी डेज तो घरीच असतो. 6:30 नंतर मग थोडंसं त्याला पण रिलॅक्स होतं. मग कधी कधी तो एवढा वैतागतो ना की स्टडी पण, क्लासेस पण, ट्युशन पण. आणि आता त्याने ॲबॅकसचे पण क्लास लावले की आई नाही गं मला ॲबॅकसचे क्लास लावायचे आहेत. म्हटलं ठीक आहे बाबा लाव. मग तो ॲबॅकसच्या क्लासला पण जातो. म्हणजे तो त्याचं पूर्ण शेड्यूल हे बिझी झालेलं आहे. मग असं होतं की मग त्याला कधी कधी असं वाटतं की आई मला झोपू दे ना गं जरा वेळ, जरा वेळ. मग सकाळी मी पण त्याला निवांत उठवते, ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशीच फक्त. आणि इकडच्या बेडरूममध्ये खूप सारा पसारा आहे. तर नंतर मी सर्व काही गोष्टी क्लीन केल्या होत्या. किचन खाली पण खूप सारा पसारा झालेला होता. म्हटलं आज घर एकदम क्लीन करून घेऊया. म्हणजे पसारा म्हणजे असं फक्त माझ्या वस्तू इकडे तिकडे होतात, असं घाण धूळ वगैरे ह्या गोष्टी नसतात. कारण मलाच आवडत नाही की घरामध्ये खूप धूळ वगैरे. आणि बेडशीट तर मला कंटिन्यू चेंजच कर, म्हणजे आज टाकलं ते उद्या मला ते चेंज करावं लागतंच. कारण परी असते घरामध्ये आणि परी कधी पाणी सांडव, कधी सू कर वगैरे, त्याच्यामुळे ते खराब होतं. मग आता सध्या मी तिचे डायपर पण बंद करून टाकलेत, कारण डायपर ना लहान मुलांना कंटिन्यू घालणं चांगलं नसतं. आणि आता कसं उन्हाळा पण लागलेला आहे आणि उन्हाळ्यात डायपर तर बिलकुलच नको. मग मी ठरवलं की 8 दिवसांना तिला जर 500 रुपयाचे डायपर लागत असतील तर 3-4 हजार 6 हजाराची गादी खराब झाल्याने काय, मग एक गादी पण फेकून देता येईल, नवीन गादी टाकता येईल आणि तिला पण त्रास नाही होणार. मग म्हटलं ठीक आहे चला, तिचे डायपर मी बंद करून टाकले. आणि इकडे मी आता असं ठरवलं होतं की बेडरूम पण एकदम क्लीन करायचं. इकडच्या बेडरूममध्ये आम्ही तिघे झोपतो, वीर, परी आणि मी. तिकडच्या बेडरूममध्ये माझा भाऊ झोपतो. तर इकडचं बेडरूम मी पूर्ण क्लीन केलं आणि मी व्हिडिओ काढता काढता साचीशी पण गप्पा मारत होते. तिला म्हटलं चल गं बोल, जाऊ दे, आपण मी व्हिडिओला नंतर आवाज देईल. आणि मग आम्ही दोघी गप्पा मारत होतो. म्हटलं चला गप्पा पण मारून होत आहे, व्हिडिओ पण काढून होतो आहे. तर इकडे आहे माझं पार्लरचं सामान आणि पार्लरचं सामान कमी झालं आहे. मुलांची औषधच खूप सारे झालेत. म्हणजे हे औषधं तर काहीच नाही, मी 1 महिन्याच्या आतमध्ये सर्व काही औषधं फेकून देते. म्हणजे त्याच्यावर डेट असली तरी पण असं होतं की अरे ही बॉटल फोडलेली आहे, 8 दिवस झाले की 15 दिवस झाले, मला माहीत नसतं. मग मी ती बॉटल नवीनच आणते आणि ती यूज करते, कारण जुन्या बॉटल तर मी आजपर्यंत वीरचा जसा जन्म झाला आहे तसं तर मी जुनी बॉटल कधी वापरलीच नाही. आणि असं होतं आहे ना इतक्यात तर हे दोघे पण कंटिन्यू आजारी पडतात ते, म्हणजे वीर आणि परी दोघे पण काय झाले काय माहीत, आणि पडतात तर सोबतच आजारी पडतात ते. आणि गेलं ना की 4-5 हजार तर सहज जातात. कोण डॉक्टर बोलतात ब्लड टेस्ट करा, कोण बोलतं एक्सरे काढा, कोण बोलतं सोनोग्राफी करा. म्हणजे हे मुलांचं चालूच असतं, सर्दी, खोकला, ताप, कधी वीर बोलतो पोट दुखते, कधी नाका, आणि त्याचं नाकाचा पण जरा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे स्कूलमध्ये तो गेला आणि वॉशरूमसाठी चालला होता, पळता पळता असा जोरात एका मुलाला धडकला आणि धडकल्यानंतर बापरे त्याच्या नाकातनं रक्त वगैरे आलं आणि शर्ट पण रक्ताने भरला. आणि घरी आल्यावर मला सांगत पण नाही आहे की काय झालं. मला टीचरचा फोन आला की असं असं झालं आणि त्याला 2च्या बसने मी घरी पाठवले. ते बघितल्यानंतर बापरे अक्षरशः मला चक्कर आली आहे. त्याला पहिलं डॉक्टरकडे घेऊन गेली, नाकाला थोडंसं स्वेलिंग पण होतं त्याच्या, आणि आता जरा बरं आहे कारण मी त्याला नाकासाठी आयुर्वेदिक औषधं चालू केलेत.
चला जाऊ द्या, हे तर मी माझं बडबड बडबड चालूच असते. तर इकडे माझं छानपैकी असं बेडरूम आवरून झालं आणि माझं किचन पण आवरायचं बाकी होतं. आणि माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, मी जर एकदा आवरायला लागली ना की मी जेवण, नाश्ता, पाणी मी काहीच माझ्याकडे लक्ष देत नाही. मी फक्त आणि फक्त घरातलं, मुलांचं आणि काय करणार आहे ना, दिवसभर हेच काम असतं, मुलांना सांभाळणं, त्यांचं टिफिन, मध्येच भूक लागली काहीतरी बनवून द्या, वीरला वेगळं, परीला वेगळं, म्हणजे यांचं चालूच असतं. आणि माझं पूर्ण लक्ष मुलांकडेच असतं, दोघांकडे असतं. कारण करतो तर कशासाठी करतो, मुलांसाठीच करतो. तर मी असं ठरवलं की नाही, पूर्ण वेळ त्यांनाच द्यायचा. आणि आल्यानंतर मला वीरचं स्टडी पण घ्यावा लागतो, म्हणजे ट्युशनमध्ये करतोच तो, पण असं पण घ्यावं लागतं ना की ट्युशन आणि स्कूलवर डिपेंड नाही राहता येत. म्हणून मग मी त्याचा पण स्टडी घेते. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, माझी परी एवढी छोटी आहे, ट्युशन शेजारीच आहे, शेजारी ट्युशन आहे. परी एवढी छोटी असताना म्हणजे मला आठवतं आहे की ती 14 महिन्यांची असल्यापासून ट्युशनला जाते. काही करो अगर ना करो, तिला फक्त पेन्सिल पकडता येते, पण तिथे गेल्यानंतर 1 2 I I असं पेन्सिल धरून तिचं गिरवायचं काम चालू असतं. आणि छान आहे ना सवय, मस्त सवय लागते तिला की आत्तापासूनच ट्युशनला बसायचं. आणि मस्त ती ट्युशनला बसते, एक अर्धा पाऊण तास तर ती सहज बसते ट्युशनमध्ये. तोपर्यंत माझं घरातलं सर्व काम आवरून होतं छानपैकी. आणि ती तिकडे असली ना ट्युशनमध्ये, काम आवरून माणूस रिलॅक्स बसतं आणि थोडा वेळ मी रिलॅक्स पण बसते. तसं मला ती अजिबात जास्त त्रास देत नाही, त्रास तिचा खूपच कमी आहे, कधीच नाही म्हणजे. आणि ना आत्ता आत्ता तिचं असं झालं होतं की ती जेवण नव्हती करत, म्हणून मी काय करायची, तिला मोबाईल द्यायची. मोबाईल दिला मी तिला आणि तिचं नंतर असं झालं ना 2-3 दिवसानंतर की जेवायला बसलं की आई कार्टून, आई कार्टून. मग मला वाटलं आता ही सवयीची चांगली नाही, आपण मोडायला पाहिजे. मी जेव्हा तिला मोबाईल देत नव्हती तेव्हा एवढी रडायची ती. आणि नंतर मग मला काय करावं सुचेनाच. आणि यांच्याशी माझं बोलणं झालं, म्हणजे माझ्या मिस्टरांसोबत, की ना ही मोबाईल बघते आणि असं असं करते. मी 15 मिनिट अक्षरशः त्यांची बोलणी खात होती की तू अशी सवय लावू नको तिला, मोबाईल वगैरे देऊ नको, नाही खाल्लं 1-2 दिवस तर चालेल, पण मोबाईलची सवय तिला लावू नको. मला पण ते पटलं. मी फक्त त्यांचं बोलणं शांततेत ऐकून घेतलं, म्हटलं ठीक आहे चालेल. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करावं काय करावं मला काही समजत नव्हतं. मग मी काय केलं, मोबाईलमध्ये ना सर्च केलं भूत, असं सर्च केलं आणि भूताचं एक शॉर्ट व्हिडिओ तिला दाखवला. आणि मी हळूच म्हटलं बापरे भूत, आणि जे ती मला चिटकली तर मला सोडायलाच तयार नाही. तेव्हापासून तिने परत मोबाईलला हात लावलाच नाही. म्हणजे एक गोष्ट बरी झाली की तिला लगेच ती सवय मोडली गेली आणि आता ती मोबाईल हात नाही लावत. तर इकडे छान असं हॉल आवरून झाल्यानंतर दोन्ही बेडरूम पण आवरले, किचन पण आवरलं आणि नंतर मी लादी पुसली. कोणी लादी बोलतं, कोणी फरची बोलतं, तर आम्ही लादीच बोलतो. तर लादी पुसली मी इथे. आणि माझं आहे ना हे मॉप आहे ना, तर ते तुटलं, त्याचं ते भांडं आहे ना ते तुटलं. आणि मला सारखं असं विनाकारण खर्च करायला मला बिलकुल आवडत नाही. आहे ना, चालतंय ना, तर चालू द्या, असा माझा स्वभाव आहे. मग मी म्हटलं आहे ना, होतंय ना, हाताने तर नाही पुसायला लागत आहे ना, तर मग मी नुसतं हा मॉप बकेट घेतली, त्याच्यात पाणी टाकून मग मी अशीच लादी पुसते. चालतंय तोपर्यंत चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. जास्त वायफट खर्च करायला मला बिलकुल आवडत नाही. कपड्यांमध्ये खर्च करा, मेकअपच्या सामानमध्ये खर्च करा, नको त्या गोष्टींमध्ये खर्च करा, असा खर्च करायला मला अजिबात आवडत नाही. तर संध्याकाळची वेळ होती आणि माझी मम्मी आली होती. तर असं सॅटर्डे संडे सुट्टी असली ना की मग मला वाटतं की मम्मीने यावं किंवा पप्पांनी यावं. मग मम्मी आली होती आणि त्या दिवशी ना माझं सर्व असं छान मस्त आवरून झालं आणि वीचे पेपर चालू आहेत ना, तर मला वीचा स्टडी घ्यायचा होता. मग म्हटलं मम्मी आज मी काही जेवण बनवत नाही, आपण मस्त पार्सल आणूया. मग मी बाहेर गेलो, आम्ही आधी पहिलं गावात गेलो आणि गावात गेल्यानंतर थोडंफार सामान घ्यायचं होतं ते घेतलं आम्ही. आणि मम्मीचा चष्मा होता ना, त्याची ती काच, ते दांडी असते ना, तर ती तुटली होती. तर पप्पा आणि मम्मी, पप्पा जेव्हा सोडवायला आले होते मम्मीला त्यावेळेस तिला ते चष्मा टाकून आले. आणि मग संध्याकाळी मी जाताना म्हटलं चला मी घेऊन येते, पप्पांना सांगितलं तुम्ही जा मी घेऊन येते. तर आम्ही चष्मा आणायला चाललो होतो. आणि हे आहे आमचं संगमनेरचं बस स्टँड. छान वाटतं संध्याकाळी बाहेर पडल्यानंतर. आणि एक गोष्ट, हे इथे असताना आम्ही रोज बाहेर जायचो, रोज म्हणजे कसं कंटिन्यू ते घरात असतात आणि घरात असल्यानंतर कंटिन्यू घरात पडून पडून त्यांना खूप बोर होतो आणि बोर झाला की मग मूड ऑफ होऊन जातो. तर मग यांचं चालायचं की चल जाऊया बाहेर, जाऊया बाहेर. असा एकही दिवस जात नव्हता की आम्ही बाहेर जात नव्हतो. चला काही घ्यायचं नाही आहे, काय नाही आहे, साधं जाऊन फिरून मस्त वातावरणामध्ये भाजी किंवा काही आणा असं जाऊन मस्त आम्ही फिरून यायचो. तर इकडे आलो होतो आम्ही शॉपमध्ये आणि हे संगमनेरमधलं मुळे चष्मेवाला हे नावाने खूप फेमस आहे. तर आम्ही गावातनं पुन्हा रिटर्न निघालो आणि आमचं फेवरेट हॉटेल म्हणजे प्रसाद हॉटेल. हॉटेल खूप छोटं आहे पण तिथली टेस्ट अप्रतिम आहे, कारण आम्ही खूप साऱ्या हॉटेलमध्ये टेस्ट केले, अजिबात टेस्ट नव्हती कोणत्या भाज्यांना वगैरे, सेलिब्रेशन म्हणा, ग्रेप्स म्हणा, अजिबात टेस्ट नाही. मग शेवटी आम्ही फर्स्ट टाईम प्रसादला गेलेलो आणि लास्ट टाईमपर्यंत आम्ही प्रसादलाच जातो, कारण दुसरीकडे असं अजिबात काही छान टेस्ट नसतेच. म्हणजे भेटतं तर सर्व संगमनेरमध्ये पण टेस्ट अजिबात नसते. मग आम्ही इकडे आलो.
प्रसाद हॉटेलकडे. आणि इथे आल्यानंतर एक मोठा सीन झाला. प्रसाद हॉटेलच्या बाहेर मी आले आणि गाडीवरनं उतरताना मी ती प्लाझो घातली होती. गाडी थांबली, गाडीवरनं उतरताना माझ्या पाय स्टँडमध्ये माझी पॅन्ट अटकली आणि परी माझ्या हातात होती. आम्ही एवढं जोरात पडलो असतो ना, पण नशीब वाचलो. म्हणजे थोडंसं पडले मी, माझ्या पायाला थोडासा हिसका बसला, पण जास्त काही त्रास नाही झाला. आणि मुलांचं बघा हे असं असतं, कुठेही जा, खेळायला भेटलं की बाकी त्यांना काहीच नको असतं. आणि इकडे माझी परी बघत होती, इथे छोटे मुलं झोका वगैरे खेळत होते आणि तिला पण झोका खेळायला खूप छान वाटत होतं. तर नंतर ते मुलांचं खेळून झाल्यानंतर मी तिला थोडा वेळ खेळवलं. इथे ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर मग आम्ही इथे परीला खेळवत होतो. आणि इकडे आहे माझा वीर, त्याला पण खूप खेळायला आवडतं. त्याच्या अंगात तर खूप सारी मस्ती आहे, खूप मस्तीखोर आहे तो. तशी माझी परी एवढी नाही आहे. हे बघा, कोणाचं तरी बाळ आलं. आणि त्याचे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर माझा
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, thank you.